एखादा पुढारी सांगतो, एखादी अफवा होते, एखादी हवा तयार होते. आता राहिला वाशिमचा विषय. समीकरण बदललं आणि तानाजी मुटकुळे हे निवडून आले. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांचा हट्ट सोडायला पाहिजे होता. ते घोटाळा आहे. मी तर म्हणतो EVM मध्ये घोटाळा नाही, मतदानात घोटाळा नाही, तो घोटाळा आपल्या दिमागात आहे. जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, विधानसभेची लगबगी संपलेली आहे आणि रिझल्ट सुद्धा काल हातात आलेला आहे आणि जेवढ्या जागा अपेक्षित नव्हत्या त्याही पेक्षा जास्त भाजपच्या सीटा आपल्याला लागलेल्या पाहायला मिळाल्या आणि बरेच कमेंट सुरू झाले. EVM मध्ये घोटाळा झाला का, मशिदीत घोटाळा झाला का, कोणी निवडून आणलं, सत्ताधारी आहेत ते लाडक्या बहिणींना निवडून आणले की शेतकऱ्यांना निवडून आणले की समाज कार्यकर्त्यांनी निवडून आणले, नेमकं घडलं कसं काय? ज्या भाजपचं कोणी नाव सुद्धा घेत नव्हतं त्या भाजपच्या एवढ्या सीटा लागल्या कशा काय? यामागचं समीकरण काय आहे? उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या काही चुका झाल्यात का? नेमकी जागा कशी लढवायला पाहिजे होती? दिग्गज नेते असणारे उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्यांच्या रक्तात राजकारण आहे त्यांच्याकडून काही चुका झाल्यात का? हे समीकरण कसं जोडलं गेलं? नेमक्या भाजपच्या सीटाच का लागल्या, इतर पक्षाच्या सीटा का लागल्या नाही? यामागचं समीकरण काय आहे? या संदर्भात आपण थोडक्यात विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी गणेश ठाकरे, लोकपरिवर्तन न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, एक वेळेस चॅनलवर नवीन असाल तर एक वेळेस चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे बेल बटनवरती क्लिक करा आणि या साईडला एक थंबचं बटन दिसेल, याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. राजकारणात बरंच काही गोंधळ झाला. सुरुवातीला ज्या ठिकाणचं कोणत्याही प्रकारचं भाजपचं नाव शेतकरी सुद्धा घेत नव्हते, व्यापारी लाईन सुद्धा घेत नव्हती, लाडक्या बहिणी सुद्धा भाजपचं नाव घेत नव्हत्या. आता भाजपच्या एवढ्या सीटा लागण्याचं कारण काय? बऱ्याच जणांचं म्हणणं आलं की EVM मध्ये घोटाळा आहे. मी तर म्हणतो EVM मध्ये घोटाळा नाही, मतदानात घोटाळा नाही, तो घोटाळा आपल्या दिमागात आहे. कारण निवडून आणणारेच आपण आहोत. या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या सीटा लागणाऱ्या नव्हत्या, भाजपचं कुठेही नाव नव्हतं, त्या ठिकाणी भाजपच्या पूर्णपणे सीटा लागल्या आणि आज ते मुख्यमंत्री पदाचे दावेदार ठरले. एकंदरीत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सीटा लागतील अशा प्रकारे वाटत होतं. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी maharashtra असेल, विदर्भ असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जागा लढवण्याचं काम केलेलं होतं. यामध्ये बऱ्याच ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून बौद्ध समाज असतील, मुस्लिम समाज असतील, मराठा समाज असतील, ज्या ठिकाणचं समीकरण जोडलं जाईल त्या ठिकाणी त्यांनी maharashtraत आणि विदर्भात सर्वाधिक जागा या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी लढवण्याचा निर्धार घेतला होता आणि तशा प्रकारचं समीकरण सुद्धा जोडलं होतं. त्याचबरोबर शरद पवार यांच्या माध्यमातून सुद्धा खूप काही जागा लढवण्याचं काम हे करण्यात आलं होतं. त्याचबरोबर काँग्रेस जे नेते आहेत त्यांच्या माध्यमातून सुद्धा जागा लढवल्या होत्या आणि काही प्रमाणात काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे तर शरद पवार यांना काही प्रमाणात त्या ठिकाणी यश मिळालं, परंतु बऱ्याच जागेवर अपयश मिळालं. अशातील एक जिल्हा म्हणजे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यातील जे समीकरण होतं हे चुकीचं ठरलं. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांचा हट्ट सोडायला पाहिजे होता. या ठिकाणी जी पारंपरिक जागा होती काँग्रेसची त्या ठिकाणी त्यांना ती सीट द्यायला पाहिजे होती, परंतु यांच्या हट्टापायी त्या ठिकाणी माती झाली. आता मी समीकरण सांगतो. एकीकडे मराठा समाजाचे सर्व उमेदवार होते. या ठिकाणी वंचित गटाकडून प्रकाश थोरात हे मराठ्याचेच होते, त्याचबरोबर रुपालीताई ह्यासुद्धा मराठ्याच्याच होत्या, त्याचबरोबर भाऊ पाटील गोरेगावकर हे सुद्धा मराठ्याचेच होते, त्याचबरोबर विद्यमान आमदार तान्हाजी मुटकुळे हे सुद्धा मराठ्याचेच होते, त्याचबरोबर डॉक्टर रमेश शिंदे हे सुद्धा मराठ्याचेच होते. आता या ठिकाणी झालं कसं, जो बौद्ध समाज आहे तो काही प्रमाणात भाऊ पाटील यांच्याकडे गेला, त्याचबरोबर काही ठिकाणी मशालच्या बाजूला गेला. आता दुसरी गोष्ट, डॉक्टर रमेश शिंदे यांच्या बाजूला फक्त मराठ्याचंच मतदान होतं, इतर कोणताही समाज त्यांना मतदान हे करणारा नव्हता. त्यांची बाजू ही बाजूला ठेवू आपण. त्यानंतर प्रकाश थोरात हे सुद्धा मराठ्याचे आहेत, वंचितकडून जरी असतील तरी सुद्धा ते मराठ्याकडून होते, मराठ्याचे होते. या प्रमाणात मराठ्याचं मतदानाचं बरंच काही विभाजन झालं. रुपालीताई ह्या सुद्धा मराठ्याच्या, यांनी सुद्धा बरंच काही विभाजन झालं आणि मराठ्याचं मतदान जे आहे ते जवळपास 5 जागेवर वाटलं गेलं आणि विभाजन झाल्याकारणाने या ठिकाणी अपयश मिळालं. या ठिकाणी भाजपचे जे तान्हाजी मुटकुळे होते यांना मात्र व्यापारी लाईन असेल, कोमटी समाज असेल, त्याचबरोबर मुस्लिम समाज असेल, त्याचबरोबर तेली समाज असेल, माळी समाज असेल, यांचं सहकार्य तान्हाजी मुटकुळे यांना मिळालं आणि त्यांचा विजय झाला. आता हे सर्व मतदान मराठ्याचं खाऊन बसले एकूण एकाचं आणि भाऊ पाटील म्हणजेच रुपालीताई गोरेगावकर यांच्यावर व्यापारी लाईन ही नाराज होती.
ज्या ठिकाणी रुपालीताई यांना मतदान होईल अशा प्रकारे वाटलं होतं, परंतु त्या ठिकाणची काही पार्श्वभूमी असेल, मागचं काही राजकारण असेल, त्यांचं कॅरेक्टर असेल, काही गोष्टी घडल्या आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जे चुकीची जागा आहे ती निवडल्या गेली. या ठिकाणी जर भाऊ पाटील यांना जर जागा दिली असती तर त्या ठिकाणी इतर समाजसुद्धा त्यांच्यासोबत राहिला असता, त्यांचं कॅरेक्टर चांगलं होतं किंवा त्यांचं काम जरी मागचं चांगलं नसेल परंतु लोकांना एक अपेक्षा होती की त्या ठिकाणी ते निवडून येतील आणि भाऊ पाटील गोरेगावकर हे त्या ठिकाणी विजय होतील, परंतु तशा प्रकारे समीकरण जोडलं नाही आणि त्याचाच फायदा मराठा समाजाचं मतदान असेल, तान्हाजी मुटकुळे यांना गेलं, त्यांच्या पाहुण्या रावण्याचं, डॉक्टर रमेश शिंदे यांचं मतदान जे होतं ते त्यांना फारसं पडलं नाही. एका रात्रीतच समीकरण बदललं आणि त्यांचे जे पाहुणे होते ते तान्हाजी मुटकुळे यांच्या बाजूला गेले. या ठिकाणी एक हवा तयार झाली. रुपालीताई गोरेगावकर यांचं मागचं जे त्यांचे पती आहेत त्यांचं कॅरेक्टर किंवा काही कारणास्तव त्यांना त्या लोकांना म्हणजेच मतदान करतील अशा प्रकारे वाटलं नाही, कारण तर ते त्या ठिकाणी आपली बाजार कृषी समिती असेल त्या ठिकाणी त्यांचं वर्चस्व आहे आणि परत एकदा दडपशाही होईल, आपल्याला व्यापाऱ्यांना अवघड जाईल, कोमटींना अवघड जाईल अशा प्रकारे त्यांचं समीकरण जोडलं आणि त्या ठिकाणी रुपालीताई निवडून येतील म्हणून त्यांनी जे डॉक्टर रमेश शिंदेचे पाहुणे आहेत, तान्हाजी मुटकुळे यांचे पाहुणे आहेत, त्यांचं समीकरण जोडलं गेलं आणि या दोघांपेक्षा तान्हाजी पाटीलच बरे अशा प्रकारे त्यांनी सांगितलं. त्यानंतर डॉक्टर रमेश शिंदे येतील, हे निवडून येणार नाहीत अशा प्रकारे त्यांच्या बाजूने त्यांनी सांगितलं आणि त्या ठिकाणी समीकरण बदललं आणि तान्हाजी मुटकुळे हे निवडून आले. आता राहिला वाशिमचा विषय. वाशिमचा विषय सुद्धा त्याच प्रकारे घडलं. वाशिमचे जे आहेत विद्यमान आमदार काही वर्षापूर्वी एक निवडून आले होते आणि त्या ठिकाणी बौद्ध समाजाचे ते आमदार म्हणून उमेदवार म्हणून होते. त्या ठिकाणी बऱ्याच काही अट्रॉसिटीसारख्या कायदे त्यासारखा गुन्हा दाखल करण्यात आला किंवा त्या ठिकाणच्या नागरिकावर त्या व्यापारी लाईनच्या वरती त्या ठिकाणचं त्या लोकांचं म्हणणं आहे. त्या ठिकाणी परत आम्हाला बौद्ध समाजाचाच कॅन्डिडेट नको, म्हणजे त्या ठिकाणी देवळे डॉक्टर होते, ते बौद्ध समाजाचे होते आणि त्या ठिकाणी आम्हाला ते परत उमेदवार नको अशा प्रकारे त्यांच्या प्रतिक्रिया आल्या आणि त्यांनी लोकांना प्रतिसाद चांगला मिळाला नाही. त्या ठिकाणी त्यांना मतदान हे केलं नाही. त्या OBC समाजातील, मराठ्यांच्या समाजाचे असेल किंवा इतर समाजाचे असतील, त्यांनी त्यांना मतदान केलं नाही आणि त्या ठिकाणी विरोधी पक्षाची सीट लागली.
भाजपची आणि ते परत एकदा निवडून आले. अशा प्रकारे हे समीकरण जोडलं गेलं. त्या ठिकाणची व्यापारी लाईन असेल, नोकरी वर्गदार असेल, सुशिक्षित वर्ग असेल हिंगोलीचा आणि वाशिमचा, आणि एकंदरीत ते समाज आहे तो परत एकदा भाजपच्या बाजूला निघाला आणि भाजपच्या पूर्णपणे सीट आल्या. एकंदरीत परत असंच एक समीकरण आहे इतर जिल्ह्यातले सुद्धा. लाडक्या बहिणीचा फारसा काही इफेक्ट पडला नाही, काही प्रमाणात लाडक्या बहिणी गेलेल्या आहेत. लाडक्या बहिणीचं जरी मतदान जास्त पडलेलं असेल परंतु लाडक्या बहिणी भाजपच्या बाजूला गेला नाहीत. या ठिकाणी पैसा चालला, पैशाच्या माध्यमातून आणि काही प्रमाणात लाडक्या बहिणीच्या माध्यमातून हे समीकरण जोडलं गेलं आणि भाजपच्या मोठ्या प्रमाणात सीटा या maharashtraत आपल्याला आलेल्या पाहायला मिळाल्या. या ठिकाणी शेतकरी वर्ग जो असेल, सोयाबीनचा भाव, कापसाचा भाव किंवा इतर प्रश्न असतील ते सर्व विसरून गेला आणि परत एकदा भाजपलाच मोठ्या प्रमाणात निवडून दिलं. EVM घोटाळ्यापेक्षा आपल्या दिमाखाचा घोटाळा खूप मोठा आहे बांधवांनो. EVM पेक्षा आपण विचार करत नाही, एखादा पुढारी सांगतो, एखादी अफवा होते, एखादी हवा तयार होते आणि ती आपण डोक्यात घेतो आणि त्या ठिकाणी आपण कोणाला तरी निवडून द्यायचं म्हणून देतो. आपल्या एका मतानं काही फरक पडणार नाही अशी आपली भूमिका असते आणि ते 400-500 रुपये, 1000 रुपये आपण घेतो आणि कोणाच्या तरी सत्ता हातात देऊन टाकतो. मला तरी वाटते की चुकीचं झालं. मराठ्यांना असेल, बांधवांना, शेतकरी वर्गांना असेल, हे समजून अज्ञान झाले आणि त्या ठिकाणी आपण सत्ता भाजपच्या हातात परत दिली. आता परत बोंबलल्यापेक्षा, 5 वर्ष बोंबलल्यापेक्षा कोणतेही सरकार असो, मी भाजपच्या विरोधात नाही, परंतु सरकार कसं असावं किंवा त्या ठिकाणचा आमदार कसा असावं ते आपल्याला समजलं पाहिजे मतदान करताना. 5 वर्ष बोंबलत बसल्यापेक्षा सुरुवातीलाच आपल्याला समजायला पाहिजे होतं हे नेमकं काय घडलं. आता मराठा असेल, मराठ्याचं अस्तित्व परत एकदा फारसं संपलेलं आहे. आरक्षणचा मुद्दा असेल, या ठिकाणी देवेंद्र फडणवीस एकदा परत मुख्यमंत्री होतील, त्यांच्या माध्यमातून काय निर्णय घेतले जातात ते तुम्हाला आम्हाला समजेलच. परंतु राजकारण खूप खराब होऊन गेलेलं आहे. जातीपातीचं राजकारण असेल, त्याचबरोबर पैशाचं राजकारण असेल, हे सर्व आपल्याला समीकरण या वर्षीच्या राजकारणातून आपल्याला पाहायला मिळालं. ज्या पद्धतीचे राजकारण आतापर्यंत कधी घडलं नाही, ग्रामपंचायतसारखं हे राजकारण झालं, विलक्षण झालं, ओढातोडी झाल्या आणि फोडाफोडीचं राजकारण असेल, गद्दाराला क्षमा नाही अशा प्रकारे आपले बोलण्याचे भाग होते. परंतु ज्यावेळेस मतदान करतो त्यावेळेस पूर्णपणे विसरून जातो. या ठिकाणी अजितदादा पवार असतील यांच्याबद्दल सुद्धा मराठ्याचा आक्रोश होता, इतर जातीचा आक्रोश होता, शेतकरी वर्गाचा आक्रोश होता, सर्व विसरून गेले आणि बरेच काही उमेदवार आपण ते पाडून बसलो, मतदानाचं विभाजन करून बसलो आणि ज्यांना निवडून आणायचं नाही त्यांना अडून बसलो. आता परत 5 वर्ष पाठवा, मी भाजपला खराब नाही, परंतु सामाजिक असो, शैक्षणिक असो, शेतकऱ्याचे प्रश्न असेल, हे मार्गी लावणारा कोणीतरी आपल्या हक्काचा माणूस पाहिजे. गटबाजी करणारा आपल्याला नको आहे, पैसे घेणारा नको आहे. आपण 200-300 रुपये घेऊन आपलं मतदान विकतो, ही मोठी चूक आहे आपली आणि ती चूक परत आपल्याला कितीतरी वर्ष भरावं लागते. तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. जय शिवराय.